हे खाल्लात काय वडापाव?
हो.
कसा होता?
मस्त.
तर आपण ज्यांनी वडापाव बनवला त्यांना दाखवूया. काका काय म्हणताय?
हां, नमस्कार.
हे आमचे कळंबटे काका. तर अं, खूप छान वडापाव होता तुमचा. तर कधीपासून म्हणजे तुमचं हे दुकान चालू आहे?
मी दोन हजार सोळामध्ये आमचा हा परचुरीचा ब्रिज झाला तिथपासून वडापाव इथे चालू केला. त्याआधी मी मिठाईचा आचारी होतो रत्नागिरीला. सव्वीस वर्ष मिठाई आचारी आचारी काम केलेलं आहे.
सव्वीस वर्ष.
हां, सव्वीस वर्ष रत्नागिरी.
बापरे, छान.
त्यानंतर दोन हजार सोळामध्ये आमचा ब्रिज झाला परचुरी, तिथे मग वडापाव सेंटर टाकला.
हां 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 हां. हम्म, हम्म.
तिथपासून आहे आत्तापर्यंत.
छान छान. मुळात आम्ही इथे आलो तर इथे वडापाव खाल्ल्याशिवाय आम्ही ब- पुढे जातच नाही. आम्ही ॲक्च्युली आम्हाला खूप आवडतो वडापाव. आणि हां हां.
हो, इथेच वरती कॉलेज आहे. कॉलेजची सगळी मुलं आता इथे वडापाव खायला इथे सर्व.
आणि मला वाटतं आपली पालखी असते देवीची, चंडिका देवीची, तर तिकडे पण तुम्ही अ, खाली वगैरे काय प्रोग्राम वगैरे असेल तर तिकडे पण वडापाव, म्हणजे थोडी वेगळी चव आहे काकांच्या वडापावला.
हो हो, प्रोग्राम तिथे सुद्धा वडापावचा. होय होय.
खूप मजा आली.
हां.
हे बघा, इथे ॲक्च्युली ब्रिजचं काम चालू आहे. आणि जसं कुळंबे बस स्टॉपला तुम्ही उतरला तर इथे समोरच आहे खाली आपल्या काकांचं दुकान. तर इथे तुम्ही वडापाव खायला येऊ शकतात. हार्डली दोन मिनिटावर आहे वॉकिंग. खूप छान टेस्ट आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे अं, लिंगायत गुरव काकांकडे. त्यांच्याकडे पण वडापाव खूप छान असतो. आपण जाऊया त्यांच्याकडे वडापाव खायला. इथे आता ब्रिज खाली त्यांचं दुकान आलं आहे. परचुरी स्टॉप जो आहे तिथे खालीच आहे. आणि हे लगेच बसलेले आहे तिथे. किती वडापाव आहेत तुम्हाला? किती हवेत? दोन, चार, पाच, पाच वडापाव. तनू खाणार पाच, फेकाफेकी करणार एक नंबर आहे. आणि दीक्षित थांबले तिकडे. आपण बघूया आता गरम गरम वडापाव. काका काय म्हणताय?
मजेत.
हे आमचे गुरव काका बघा, गरम गरम वडापाव काढतात मस्त. काका, तुम्हाला किती वर्ष झाली हा धंदा करून?
अठरा वर्ष.
अठरा वर्ष. खूपच. त्यांची पण टेस्ट खूप छान असते. आणि मुळात पाऊस पडतो तर वडापाव गरम गरम खायला पण छान वाटतं. ते बघा समोर परचुरीचा हे आहे, स्टॉप आहे, तर तिकडून लगेच तुम्ही उतरला तिथे की तुम्हाला मस्त गरम गरम वडापाव खायला भेटेल. नक्की एकदा टेस्ट करा.
तुला दिलंय.
काय म्हणताय अजून? काय बोलता तुम्ही आता?
वयाच्या बारा वर्षापासून व्यवसाय.
बापरे. मला वाटतं बारा वर्षाचा असताना मी अं, फक्त क्रिकेट बिकेट तेवढंच खेळायचो, बट तिथपासून तुम्ही मेहनत करताय म्हणजे भरपूर अनुभव अनुभव आहे तुम्हाला.
पंच्याहत्तर रुपये पगार महिन्याला.
पंच्याहत्तर रुपये पगार होता पहिले काका. नाही बघा, मस्त वडापाव काढलेले आहेत गरम गरम. तुम्ही पण या.
हम्म.
म्हणजे तिथपासून तुम्ही वडापावचं हे करताय का?
बाराचा वर्षात असताना वडील वारले.
अच्छा अच्छा, हां हां.
आपण वडापाव आम्ही इथे आल्यावर नक्की खातो, मुळात मला खूप आवडतो वडापाव. आणि इथे पब्लिक बसलेली आहे खायला. पाव किंवा काय काय हसताय रे तुम्ही?
परत बोल.
गरम आहे ना वडापाव? हळूहळू खातात ना.
कॉलेजचे दुष्परिणाम जाणवायला लागले.
अजून एक मेंबर ॲड झाला आपल्यात.
कोण रे? मला वाटलं अजून येते रे. मग चहा गेला असता ते काय विचारतो सर.
हां, सो फायनली मित्रांनो वडापाव खाऊन झालेला आहे. दीक्षू कसा होता वडापाव?
कडा.
कडक होता, कडक एकदम गावचा वडापाव.
आज दोन वडापाव खाल्ले, आता जेवायचं नाही.
हम्म, आज उपवास मग. आणि मी जेवण केलेलं आहे.
जेवण केलेलं आहे घरी.
आता वडापाव खाल्ले तर कसलं जेवतात. मी काय म्हणतो, तुमच्यासाठी छोटासा गिफ्ट आणलाय मी. तनू इकडे, तनू तुझ्यासाठी गिफ्ट म्हणजे छोटंसं सरप्राईज.
गिफ्ट आणलं.
इकडे ना तनू, दोन मिनिटं ये. तनू लाजते. तर दोघींसाठी मी आणलेलं आहे किटकॅट.
ओ, हे कधी आणलं रे?
हे दोघींसाठी आणलंय ते हावरे.
हे चेतन, तुझी बारकी मेहुणी डॅम्बिस. ए, कधी आणलं रे हे?
बघा बघा,
आणि स्वतः खाल्लं की नाही ते सांग ना. स्वतःसाठी पण आणलं अशी, तुझ्यासाठी पण आणलं अशी.
शे मी नाही खाल्लं, मी नाही. बघ ती विसरली, बघ निघून गेली डायरेक्ट. Thank you Binku पण नाही बोल, बघितलं असं. आता बोलली thank you ते. दीक्षू तू बोल thank you.
I love you.
I love you too. मित्रांनो thank you so much, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करत राहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा.
पाऊस आला,
सो भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय.
परत गेला.
बाय कर, बाय कर, बाय कर, Bye bye.
बाय.